केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या 42 कोटी रुपयांच्या निधीतून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 ते पारोळा रोडवरील शेतकरी पुतळ्यापर्यंतच्या 70 फुटी रस्त्याच्या कामातील सर्व अडथळे दूर झाले आहेत. तसेच रस्त्यासाठी जमीन देण्याचे आदेश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी कृषी महाविद्यालयास दिला आहे. परिणामी या मुख्य रस्त्याचं कामास लवकरात सुरुवात होईल, अशी माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. तसेच मनमाड इंदोर रेल्वे मार्ग संदर्भात सत्ताधाऱ्यांविरोधात त्यांनी टीका व्यक्त करत नाराजी व्यक्त केली आहे.
हे जर तुम्ही बारीक अभ्यास केला, तुमच्या लक्षात येईल की मनमाड इंदोर रेल्वे मार्ग होईल भविष्यामध्ये आणि त्यावेळेला इंडस्ट्रियल इस्टेट तयार करण्यासाठी हा दिल्ली मुंबई कॉरिडॉर आहे. याच्यावर एकूण 19 इंडस्ट्रियल इस्टेट आहे. त्यातल्या आपली एक आहे. आपली सोडून बाकी सगळ्यांकडे काम सुरू झालेलं आहे, कारण सगळ्या ठिकाणी रेल्वेची सुविधा उपलब्ध आहे. काय आपल्या इथल्या राज्यकर्त्यांनी आपल्या मुलांचं, येणाऱ्या पिढीचं जन्मभराचं नुकसान करून ठेवलेलं आहे. स्वतःच्या अहंकारापोटी तुम्हाला दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर याच्यामध्ये हे आहे, पुस्तक आहे, म्हणजे प्रोजेक्ट रिपोर्ट आहे. त्याच्यामध्ये पहिलं वाक्य आहे, "This is based on in future railway line connecting Manmad Indore." माझी जी काय धावपळ होती आणि तळतळ होती, ती यासाठी होती की हा कॉरिडॉर झाला तर या ठिकाणी खूप कारखानदार येतील. काय पाणी भरपूर आहे आपल्याकडे, जमीन उपलब्ध आहे. पण हे सगळे लोक कसे आहेत, मेरा क्या?
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.